श्री स्वामी समर्थ. तर आज वार आहे बुधवार आणि बुधवारच्या दिवशी इथे मी नॉनव्हेज बनवलेलं, करंदीचं सुकं बनवलेलं, चिकन शिजत होतं आणि पापलेट फ्राय केलेला. त्याचबरोबर माझ्यासाठी पनीरची भाजी बनवत होती. पण आज तुम्हाला रेसिपी नाही तर fridge cleaning मी दाखवणार आहे. स्वामी समर्थ, सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज स्वागत किचनमधनं करते आणि किचनमध्ये तुम्ही आता जेवण बघितलं, बाहेर चालू आहे. आज बुधवार मार्केट आहे, बाहेर आवाज चालू आहे आणि माझं जेवण वगैरे सगळं शिजलेलं आहे. आणि संध्याकाळची, म्हणजे संध्याकाळची ना, दुपारीच आता शिजवून ठेवते श्रियाला खिमटी. आणि सगळी कामं माझी आवरले, जेवणं झाल्यात, जेवणाच्या नंतर सगळा पसारा आवरले आणि श्रियाल झोपले तर विचार केला फ्रीज साफ करतेस. खूप दिवसांनी, म्हणजे उरणला जायच्या अगोदरपासूनचा फ्रीजमध्ये जो जमा खर्च झालेला आहे तुम्हाला दाखवते काय झालेलं आहे फ्रीजचं. माझं कधी असं नसतं, पण खरं तर माझ्याकडे वेळच नाही, त्यामुळे असा पसारा आहे. cleaning सगळी झालेली आहे, दाखवते तुम्हाला. इथे मी एक श्रियालसाठी खिमटी करत आहे आणि तुम्हाला सांगितली आताच खिमटीची रेसिपी गेली आहे माझी. इथे माझं उरलेलं जे दुपारचं जेवण आहे ते ठेवलेलं आहे असंच आणि वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. इकडे सगळं झालं आहे. आता फ्रीज, तर फ्रीज बघू शकता, एवढा सगळा पसारा आहे फ्रीजमध्ये आणि खूप सारं सगळं जमा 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 होऊन असं झालेलं आहे. तर आज सगळं काढणार आहे आणि क्लीन करून घेणार आहे पूर्ण. भाजीचा ड्रॉवर वगैरे सगळं धुवूनच घेते बेसिकली आणि जे काही वाट्यान बिट्यांमध्ये जमा करून ठेवलेलं ते सगळं तिथे फेकून सगळं नाही लागत ते तुम्हाला दाखवते. खालचा ड्रॉवर आहे ना आमचं, त्याच्यामध्ये भाज्या वगैरे आहेत ते सुद्धा काढते सगळं सामान. पण पहिले वरचा हा खूप जास्त खराब झालेला आहे, लाद्या काचा वगैरे काढून धुते. तर खरंच फ्रीजमध्ये खूप सारा पसारा होता आणि आपणच पसारा करतो पण आपल्यालाच ते नंतर भारी पडतं करायला. तर नेहमी माझं असं नसतं, मी नेहमी cleaning माझे चालूच असते एक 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 गोष्टीची, पण यावेळी जरा जास्तच झालेलं कारण का बाहेर जायचं होतं. आणि श्रियालचं सांगते मी, म्हणजे श्रियालचं सुद्धा आहे, एकटीच करायला आहे, त्यामुळे मला सर्व शक्य नसतं. आणि त्याबद्दल मी माझ्या फ्रीजचीसुद्धा माफी मागवते, कारण का फ्रीजला मी उघडायची ना तेव्हा अरे मला तुला क्लीन करायला भेटत नाही हे सतत बोलायची, कारण का मी प्रत्येक माझ्या वस्तूवर तेवढंच जीव लावते. आणि मी माझ्या स्वतः पैसे जमा करून ह्या गोष्टी घेतलेल्या आहेत, त्यामुळे अधिक माझं जीव आहे प्रत्येक गोष्टीवर. तर सगळ्यात अगोदर फ्रीज बंद करून ठेवलेला मी आणि नंतर त्याला क्लीन करायला घेतलं आहे. तर इथे मी तुम्हाला चॉकलेटचे अल्फाबेट्स आहेत जे केकवर मी नाव टाकते ते दाखवते. त्यानंतर ना केकचं सामान आहे ते वरच्या ड्रॉवरवर ठेवते मी आणि तो ड्रॉवर आहे तो फोल्ड होतो. तर कधी बार्बी केक किंवा टू टायर्स केक असेल ना तर तिथे मला व्यवस्थित ठेवता येतं, कारण का तो ड्रॉवर आहे तो आतमध्ये ढकलला का तिथे व्यवस्थित राहतं सगळं. तर एक ही खासियत आहे. हा फ्रीज घेतला तेव्हा बरेच जण मला बोलले का एवढ्या मोठ्या फ्रीजची गरज नव्हती आणि जे सेल्समन असतात ना दुकानामध्ये ते सुद्धा बोललेले, तुम्ही किती माणसं आहात घरात, 3 माणसं असाल तर तुम्हाला छोटा फ्रीज घ्या, मोठ्या फ्रीजची गरज नाही. पण जेव्हा लॉकडाऊन लागलं ना तेव्हा या फ्रीजची खरी किंमत आणि गरज समजली, कारण का तेव्हा मी केकचं करायची आणि केक पूर्ण जे वरचं फ्रीज आहे ना तिथे पूर्ण केक माझं भरलेलं असायचे आणि खाली जे बर्फाचं आहे त्याच्यामध्ये व्हिपक्रीम फुल भरलेले असायचे. तर एवढे केक मी लॉकडाऊनमध्ये विकायची आणि त्यासाठी मला ना खरंच म्हणजे हा फ्रीज घेतला ह्याचं खरंच मला तेव्हा वाटलं का हा मी योग्य डिसिजन घेतला. हा फ्रीज घेण्यासाठी ना मी स्वतः पैसे माझे जमा केलेले आणि हा फ्रीजला मी एक म्हणजे मला हा फ्रीज अगोदर आपल्याला दुकानवाले दाखवतातच सगळं, आपल्याला हटकेच काहीतरी गोष्ट आवडते तसं माझं आहे. आणि जेव्हा त्यांनी मला दाखवलं का असा हा फ्रीज नवीन आलेला आहे तुम्ही बघू शकता, पण ह्या फ्रीजची जी प्राईज होती ना ती जास्त होती आणि मी साधारण 25पर्यंत जमा करून ठेवलेलं का 25पर्यंत आपण फ्रीज घेऊया. पण साधारण हा फ्रीज आम्हाला पडला 37,000, म्हणजेच 37,000ला हा फ्रीज पडला आम्हाला तेव्हा 2018ला. आताची प्राईस मला माहीत नाही आहे. आणि मी घेतला, मी विचार केला नाही मी थोडंसं लोन घेते पण मी हाच फ्रीज घेते असं करून हा फ्रीज मी घेतलेला तेव्हा आणि त्याचा उपयोगसुद्धा झाला. तर बघू शकता इकडे सगळा पसाराच पसारा फ्रीजमधला इथेच काढून ठेवले, तिकडे पण थोडा आहे. आणि ना मी म्हणजे सकाळपासून काम करत, दुपारी जेवली, पण आता मी एक कॉफी घेते आणि त्याच्यानंतर फ्रीजची भांडी काढल्यात नाही सगळी घासून घेते आणि मग त्यांना इथे सुकायला ठेवून देते. हे पण रिकामी करते आणि मग सुकायला सगळं एकदम घासून सुकायला ठेवते. तर पहिले एक कॉफी घेते बाबा, दूध गरम होते, पटकन एक कॉफी घेते. तर कॉफी घेतली आणि फ्रेश होऊन पुन्हा कामाला लागली. सगळ्या काचा होत्या त्या मी बेसिंगमध्ये कधी धुवत नाही, मी बाथरूममध्येच धुते, कारण का काचाची मला भीती वाटते पटकन फुटली वगैरे. सहसा मी काचा काढतच नाही फ्रीजमधल्या, तिथेच त्यांना क्लीन करते. आणि मी त्याच्यावर प्लास्टिकचं जे सीट असतं ते टाकलेलं असतं, त्यामुळे ते प्लॅस्टिक सीट काढून मी धुते आणि काचा तिथेच ठेवते. पण ह्यावेळी विचार केला का सगळंच काढते, कारण का थोडंसं खराबच मला दिसत होतं त्यामुळे काढलं. सगळ्या काचा ड्रॉवर पूर्ण सुकवल्या आणि त्यानंतर सुक्या कपड्यांनी पुसून मी पुन्हा लावून घेतल्या. फ्रीज घेताना मी एकच विचार केलेला का मला फ्रीज मोठा घ्यायचा. हा फ्रीज आमचा 3.5 लिटरची कॅपॅसिटी आहे. फ्रीज लिटरमध्ये मोजला जातो आणि माझा अगोदरचा 2.5 लिटरचा होता. तर 2.5 लिटरचा आम्हाला कमी पडायचा, कारण का माझ्याकडे फुलं वगैरे काय कार्यक्रम असेल तर फुलं वगैरे मी भरपूर म्हणजे आमचे तुम्ही माझ्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये जे आहेत जुन्या चॅनेलवर तिथे बघू शकता का खूप सारी फुलं मला आवड आहे आणि हार वगैरे बनवण्याची आवड आहे, वेगवेगळ्या कंठ्या, तर ती माझी आवड आहे. तर त्यामुळे मी ना फुल मार्केटला जाऊनच फुलं आणते. तर मी विचार केलेला का मला मोठाच फ्रीज घ्यायचा आहे. त्यानंतर मला ना फ्रीजचा जो बाहेरचा साईड आहे ती ना कोणत्याही कशाने खराब नाही झाली पाहिजे. तर आमच्या अगोदरचा फ्रीज ना कलरवाला होता, त्याचा ना बाहेरची साईड खराब झालेली पूर्ण. तर ही नवीन मॉडेल आलेली तर ही खराब होणारी पण नव्हती, मला हँडल पण नव्हतं पाहिजे होतं. तर ह्याचे हँडलसुद्धा साईडला आहेत, आतल्या आत ते समजून येत नाही. तर अशा भरपूर गोष्टी मी लक्षात ठेवून फ्रीज घेतलेला आणि फ्रीज मोठाच घ्यायचा हे मी ठरवलेलं. आणि हा फ्रीज उलटा आहे, तुम्ही बघू शकता, बर्फाचं सेक्शन खाली आहे आणि फ्रीज आहे तो वर आहे. तर हे खूप खूप फायदेशीर आहे. जेव्हा आपण भाज्या काढतो किंवा कोणतीही गोष्ट काढतो तेव्हा आपण उभ्यानेच काढतो, तर ना असे उभ्या उभ्या सगळं काढायला छान वाटतं. नाही तर बर्फाचा ड्रॉवर असतो तो वर असला आणि भाजीचा खाली असला ना का मग काय होतं माहिती आहे का, सारखं वाकावं लागतं. पण हे खूप म्हणजे मी तर सांगेल, जर तुम्ही नवीन फ्रीज घेणार असाल तर तुम्ही भलेही कमी लिटरचा घ्या, म्हणजे 250 लिटर 200 लिटर किती पण येतो, तर तुम्ही कमी लिटरचा घेतला ना तरी तुम्ही जर डबल ड्रॉवरचा घेत असाल तर बर्फाचा ड्रॉवर आहे ना तो खालच्या साईडला घ्या. खूप आणि हायरमध्ये ही हायर कंपनी ह्याच्यामध्ये येतोच बर्फाचा ड्रॉवर खाली येतो. तर अशा प्रकारे मी हा फ्रीज मला खूप खूप यांनी साथ दिलेली आहे. आणि इथे बघा मी ड्रॉवरसुद्धा लावून घेतले. तर हे ड्रॉवर मला 2 मिळालेले आहेत, त्याच्यामध्ये आपण काहीही ठेवू शकतो. इथे मी ड्राय ज्या गोष्टी आहेत त्या ठेवलेल्या आहेत. बेसिक मसाले मी वर ठेवलेले, तुम्हाला पुढे दाखवेलच. पण ह्याच्यामध्ये सगळं म्हणजे मेथीपासून कलोंजीपासून मिरच्या वगैरे जे काही सतत मला लागतं रेसिपीसाठी ते सगळं इथे मी स्टोअर केलेलं आहे. आणि हे असंच असतं, पण कधी कधी गडबड होते, कधी कधी घाईमध्ये काय मिळालं नाही का शोधताना सगळं गडबड करते. इकडे भाजीचा ड्रॉवरसुद्धा मोठा मिळालेला आहे, त्याच्यामध्ये मी माझं थोड्या भाज्या होत्या आणि भाज्या संपलेल्या बेसिक सगळ्याच, पण थोड्या होत्या त्या ठेवल्या. नारळ मला उरणवर्ण यांच्या काकांनी दिलेले, तर नारळसुद्धा मी ठेवले फ्रीजमध्ये कारण का खराब होऊ नये म्हणून. आणि तर फायनल इथपर्यंत cleaning झालेली आहे. भाज्या तर नाही आहेत. आणि हे सकाळी खूप वेळा बोलले मला, मी बाजारात जाते बाजारात जातो, तर नाही जाऊ दिले. मी म्हणले नको, वेळ जातो बाजारात गेल्यावर. मी बाजारात गेल्यावर अर्ध्या तासात घरी येते, आमच्या जवळच बाजार भरतो त्यामुळे. आणि हे गेले ना हे खूप ठिकाणी फिरतात आणि खूप वेळ वाया घालवतात, म्हणून मी यांना सहसा जाऊ देत नाही, मीच जाते. पण आता श्रियालच्यामुळे जावं लागतं मला, त्यांना सॉरी, आता श्रियालच्यामुळे त्यांना पाठवण्याचं होतं मला, नाही तर मी स्वतः जाते. तरी ते काही ना काही आणतच असतात. आणि आता मी हे सगळं भरते पटकन आणि फ्रीजमधला जो जो सामान पाहिजे तो ठेवते, बाकीचं सगळं देते फेकून.
फेकण्यासारखं तसं काही नाही, सगळं ठेवण्यासारखं आहे, पण पुसून बिसून व्यवस्थित ठेवल्यावर ते चांगलं दिसतं, नाही तर बघितलं तुम्ही कसं दिसतं. तर चला, काय काय वाट्यांमध्ये वगैरे आहे ते फेकून. असं मला खूप घाणेरडी सवय आहे का छोट्याशा वाटीमध्ये काही ना काही भरून ठेवायचं, डिशमध्ये ठेवायचं, ह्याच्यामध्ये ठेवायचं, त्याच्यामध्ये लगेचच्या लगेच खाऊन टाकत नाही का फेकून देत नाही. ते असं भरून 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 ते खूप सारं राहतं. तर आता फायनली इथपर्यंत क्लिनिंग झालेली आहे माझा फ्रीज. फक्त हा खालचा कप्पा आहे ना, हा खालचा कप्पा आता तो मी त्याला जास्त करायची गरज नाही, कारण का त्याच्यामध्ये कडधान्य वगैरेच आहे, ते वरच्यावर क्लीन करते, ते सुद्धा दाखवते तुम्हाला. आता सगळे ड्रॉवर लावून घेते आणि एवढे सगळे ड्रॉवर, एवढा सगळा मोठा फ्रीज असूनसुद्धा मला केक बनवायची तेव्हा कमी पडायचा खूप. तेव्हा मी मेहनत केलेली आणि छान मला तेव्हा ना खरंच माझा दिवस ना लॉकडाऊनमध्ये मी खूप हॅप्पी आणि मला काहीतरी करायला मिळालं नाही याचा आनंद मिळालेला आहे. हे प्लॅस्टिक सीट मी ठेवून देते, डीमार्टमधनं आणलेले, आणि मी ट्रान्सपरंट लाईट कलर घेतलं, कारण का ना मी अगोदर डार्क कलरमध्ये घेतलेलं, तर वरनं जी LED light आहे ना ती खालच्या ड्रॉवरपर्यंत लाईट पडायची नाही, कारण का डार्क कलर होतं. मग मी नंतर हा ट्रान्सपरंट सीट घेतला. फुल ट्रान्सपरंट नाही, पण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी काळपटपणा दिसत नाही, लाईट कलर येतो. बाहेरनं आवाज येतोय, मी व्हॉइस ओव्हर देते गाड्यांचा, आणि आम्ही रोड साईडलाच राहतो ना, त्यामुळे आवाज येतोच. आणि माझा पंखासुद्धा खडखड खडखड करत होता जेव्हा व्हिडिओ बनवत होती. मी बरंच काही बोलत होती, पण मी नंतर त्याला पूर्ण म्यूट करून टाकलं, कारण का खूपच जास्त पंख्याचा आवाज येत होता. इथे मी ठेवते ना आता ज्या बरण्या, त्या आहेत मसाल्याच्या, म्हणजे गरम मसाल्याच्या, अख्खे गरम मसाले जे जे मला रेसिपीला लागतात ते सगळे. रेसिपी म्हणजे आम्ही रेसिपी तीच दाखवते जी मी घरामध्ये आम्हाला खायला बनवते. आणि पहिल्यापासून ही माझी हौस आहे का वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण बनवायचं. आम्ही आगरी आहोत, पण मी आमच्याकडे आगरी पद्धतीचं पण तितकंच बनतं जितकं बाहेरचं वेगवेगळ्या पद्धतीचं मी बनवते, आणि ह्यांनासुद्धा तितकंच आवडतं. आता जी वरची साईड होती ती लावून झालेली आहे. आता बर्फाचं जे आहे सेक्शन तो मी व्यवस्थित लावून घेते. तर बर्फाचा आमचा फ्रीजचा खाली आहे, उलटा फ्रीज आहे. पण खरंच मी तुम्हाला पुन्हा सांगते का तुम्ही जर फ्रीज घेणार असाल तर मोठाच घ्या. आणि दुसरी गोष्ट, फ्रीज घेताना बर्फाचं जे आहे ते खाली असेल तर खूप आपण जास्त बर्फाचं वापरतच नाही, क्वचितच आपण बर्फ वगैरे घ्यायला जातो, त्यामुळे त्याचा काही वापरच नसतो, तो खालीच ठीक आहे. आणि आणखी एक माझा ड्रीम फ्रीज म्हणजे 2 दरवाजांचा, तो माझा ड्रीम फ्रीज आहे, कधीतरी घेणारच. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचा फ्रीजसाठी वापर किती आहे त्यासाठी तुम्ही फ्रीज घेत असाल तसा घ्या. म्हणजे तुम्हाला जर कमी वापर असेल, तुम्ही काही जास्त ठेवत नसाल तर सिंगल डोअरसुद्धा चालतो. पण माझ्याकडे वापर जास्त आहे, मला फुलं वगैरे केकसुद्धा असतात. मी आता केकच्या ऑर्डर बंद केलेले आहेत, त्यामुळे माझे केकसुद्धा असायचे, त्यामुळे हा फ्रीज मला बरोबर आहे. आणि असेच सेम माझं फ्रीज बघून ना माझ्या मैत्रिणींनीसुद्धा फ्रीज घेतला. तर तिला इतका प्रचंड आवडला ना, त्यांनीसुद्धा लगेच असा सेम फ्रीज बुक केलेला. त्यानंतर माझ्या बहिणीने सुद्धा घेतला, पण तिने छोट्या साईजमध्ये घेतला आणि आता ती एवढी पस्तावते ना का नाही, मलासुद्धा मोठा घ्यायला पाहिजे होता. म्हणजे मोठा म्हणजे 250 लिटर असतो, 350 लिटर असतो, त्याच्यानंतर 5.5 वगैरे असे लिटर असतात. तर त्याच्यावर आपण आपल्याला कोणता पाहिजे, 200, 180 मला वाटतं असे लिटर असतात. तर लिटरवर फ्रीज मोजला जातो. आता हे खाली ना आम्हाला जे बर्फाचं आहे त्याच्यामध्ये असा ट्रेसुद्धा मिळालेला आहे. त्यामध्ये मी सगळे जे कडधान्य आहेत, म्हणजे चवळी लवकर खराब होते, चवळी अजून मी घेतलेली नाही, पण चवळी वगैरे जे कडधान्य आहेत, चणे हे खराब होतात, सफेद वाटाणे त्यांना पाखरं पटकन लागतात ना, ते सगळं मी ह्याच्यामध्ये ठेवून देते. सुका खोबरा म्हणजे वर जे ठेवायला जागा नसते माझ्याकडे, ते मी ह्या बर्फाच्या ह्याच्यात ठेवून देते, कारण का मला छान टब मिळालेला आहे त्यामध्ये, तर ठेवायला इझी पडतं. आणि हा रबर बघा मी इझिली काढला आणि आता चेक करते कोणती साईड वर होती, कारण का वरची साईड थोडी खराब झालेली, तर मी ह्यांना काढून दिलं, ह्यांनी स्वच्छ केलं आणि तसंच्या तसं लावून, जसं काढणं सोपं आहे तसं लावणंसुद्धा सोपंच आहे. आणि अशा प्रकारे प्रेस करून तो लावायचा. आणि वरचा रबर का नाही काढला, तर वरचा रबर एकदम क्लीनच होता, त्यामुळे मी काढला नाही. आता पूर्ण लावून घेते, क्लीन करते. आणि फायनली अशा प्रकारे आमचं fridge clean झालेलं आहे. आता इथे सध्या आईस्क्रीम असतं, तर आईस्क्रीम नाहीत, काय हो आईस्क्रीम नाहीत. अरे बाबा नको नको हो ना, मी नाव करून येते. तर शियाल आलेला आहे मला बोलवायला आणि इथे अशा प्रकारे सामान ठेवून घेतलेलं आहे. वरचा कप्पासुद्धा बसून दाखवते, कारण का मी दमलेली आहे. बघू शकता फ्रीज एकदम क्लीन चकाचक, उठून दाखवतेच आहे, उठल्यावर दाखवते. आता बसली आहे तर बसल्यावर. आणि इथे मी बसलेली आहे अशा प्रकारे. तर वरती आता उभी राहते आणि दाखवते. मस्त cleaning केलेली आहे बघा. एक फोटो काढते. मधला ड्रॉवर मी मुद्दाम, मधला ड्रॉवर ना माझ्या केकच्यासाठी आणि दुसरं फुलांसाठी, आमचा रिकामी मी ठेवलेलाच असतो. आणि इथे अशा प्रकारे सगळं असं मांडलं ना एवढं भारी, ते काय एवढं राहणार नाही आहे. चांगलं वरचा इथल्याला काय होत नाही, पण इथे मी पसारा ठेवते ना, ते इथे ते पसाराच होतं. हा रिकामी असतो, कधी भाजी वगैरे उरली त्याची टोपं वगैरे ठेवते. फुलांसाठी आणि केकसाठी हा नेहमी रिकामी असतो, म्हणजे असतोच. आणि हे असं असं ऑर्गनाईज केलेलं आहे. असं माझं असतं ऑर्गनायझेशन, पण ते काय होतं माहीत नाही नंतर त्याला काय होतं का,
तूच करते ते काय पण.
मीच करते हे सगळं, मी करते असं ह्यांचं म्हणणं आहे. आणि आपलं झालेलं आहे fridge clean. वेळ गेला बराच, कारण का खूप सारं जमा करून ठेवलेलं आणि खूप सारं जमा केलेलं, तर मला खर्च करायला लागला माझा वेळ. बाकी.